विभागात डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे 134 जयंतीनिमित्त कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांचा सातपूर विभागात रूट मार्च काढण्यात आला. सातपूर विभागात अनेक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले असल्यामुळे कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलीस प्रशासन असल्यामुळे पोलीस कायम तत्पर सेवा देण्यास सक्षम आहे, असे सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे साहेब यांनी बोलताना व्यक्त केले.
परमपूज्य महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सातपूर भागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. त्याच अनुसरून कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने सातपूर भागामध्ये पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आला. सदर रूट मार्चमध्ये होमगार्ड विभागाचे जवान, महिला आणि पुरुष दोन्ही, त्याचबरोबर सातपूर पोलीस स्टेशनचे 6 अधिकारी या आणि 20 अंमलदार या रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. सातपूर भागामध्ये असणाऱ्या विविध कार्यक्रमामध्ये आयोजित करणारे मंडळाचे अध्यक्ष, कार्यकर्ते तसेच भीम अनुयायी आणि सर्व नागरिक यांना एकच आवाहन करतो की सदरच्या उत्सवामध्ये, सदरच्या 2 दिवसाच्या कार्यक्रमांमध्ये सगळ्यांनी कायदा व सुव्यवस्थेचं पालन करावं, नियमांचं पालन करावं आणि एकमेकाला एकमेकाचा त्रास होऊ नये याच्याबद्दल दक्षता घ्यावी असं मी त्यांना आवाहन करतो. आणि पोलीस सदैव दक्ष आहेत, सक्षम आहेत, सतर्क आहेत आणि शांतता राखण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत.